आणि त्यानं सांगितलं, बीड म्हणजे दुष्काळी भागातला एक दुष्काळी जिल्हा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा. निवेदक एवढे फॉर्म मध्ये आले, त्यांनी माझं वर्णन केलं तर त्यांनी अजून एकदाही विसरलो नाही. त्यांनी माझं वर्णन केलं, वक्ते आले मराठवाड्यातल्या करपलेल्या मातीतल्या काळ्या मातीतलं काळं सोनं, काळ्या लोकांची काळी बुलंद तोप. मला कळत नाही हे कौतुक चालू आहे का काय चालू आहे. ते गेलं माझ्या रंगावर, आपला कलरच तसा आहे, पण आपल्याला सगळ्यात जास्त अभिमान आपल्या रंगाचा आहे साहेब. मी हे हजारदा गोष्ट सांगतो. मी प्रत्येक माझ्या आयुष्यातली निगेटिव्ह गोष्ट पॉझिटिव्ह घेतो. मी माझ्या बऱ्याच कार्यक्रमामध्ये ही काळी मफलर गळ्यात घेतो. काळी मफलर माझ्या गळ्यात असते. माझा एक जवळचा मित्र म्हणला, कधी बी ती काळीच मफलर गळ्यात असते तुझ्या, कशामुळं? मी म्हणलं, येड्या, या मफलरीला बघून माझा कॉन्फिडन्स वाढतोय की अविनाश तू एवढा बी काळा नाहीस, तू काळा आहेस पण एवढा काळा नाहीस. माणसानं आपल्या अवतीभोवती पॉझिटिव्ह गोष्टी ठेवल्या पाहिजेत, म्हणून ही माझ्या भोवती पॉझिटिव्ह गोष्ट असते. नाहीतर सध्या वर्तमान काळामध्ये मफलरीवर जास्त प्रेम दाखवावं असे दिवस नाहीत. हे वरच्यासाठी स्टेटमेंट आहे, ज्याला समजल त्याला समजल. सगळी परिस्थिती सध्या वेगळी आहे, पण काळा रंग निर्मितीचा रंग आहे. तुम्ही सगळे शेती मातीशी निगडीत काम करणारे लोक आहात, बरोबर आहे? आपलं सगळ्याचं जीवन शेती मातीशी निगडीत आहे. आणि बघा तुम्ही, शेतकऱ्याच्या पोरासाठी काळा रंग किती महत्वाचा आहे. मला तर अभिमान आहे माझ्या रंगाचा, कारण माझे बुद्ध काळे आहेत, माझा विठ्ठल काळा आहे, माझी माती काळी आहे, माझी माय काळी आहे, आणि म्हणून मी काळा आहे. काळा रंग निर्मितीचा रंग आहे. काळा रंग वाजवा, त्याच्यावर बसावं कोणीतरी, त्याच्यावर बसा, नाही तर दगड ठेवा. बरं, दगड मोठा ठेवा, वारा आलं तर दगड तिकडे जायचा. आणि पुन्हा बातमी, कार्यक्रमात दगड फेक नसल्याला गोठाळा. माझ्याकडे बघा, काळा रंग निर्मितीचा रंग आहे. हे आभाळ पांढऱ्या असल्याच्या नंतर आनंद होत नाही शेतकऱ्याच्या अवलादीला, पण पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले ना, आनंद झाल्याशिवाय राहत नाही. पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले की आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवीगार होणार. हा आशावाद फक्त काळ्या रंगाच्या ठिकाणी. साहेब बघा तुम्ही, पांढरा आभाळ बघून कोणी आनंदी होत नाही. आणि आपल्या गावातलं एखादा जर पांढरा आभाळ बघून म्हणलं ना, wow, very beautiful, nature is very sweet, what is the climate bro, तर समजायचं हे डोक्यावर पडलं आणि हरवले, ह्याला कुत्रं बित्र चावलं. पांढरा आभाळ बघून कोणाला आनंद होत नाही, पण काळा आभाळ आलं की आनंद होतो, कारण काळा रंग निर्मितीचा रंग आहे. म्हणून मी नेहमी माझ्या व्याख्यानाचा आगाज, माझ्या व्याख्यानाची सुरुवात या चार ओळींनी करत असतो. लोककवी भीमशाहीर वामनदादा कर्डकांच्या या ओळी आहेत, माझ्या आवडत्या ओळी आहेत. वामनदादांनी फार गोड लिहिलंय, या ओळी तुमच्या समोर ठेवतो आणि विषयामध्ये प्रवेश करतो. वामनदादांनी असं लिहिलं सर, वामनदादा म्हणतात, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे. तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तू वाजवा, काय घाबरू नका, बिंदास वाजवा, फक्त इमानदारीने वाजवा. मिस कॉल हल्ल्यावर टॉक टाइम संपल्यावर करू नका. लय गार लागाले. काही काही लोक तर घरूनच तयारीने आले, स्वेटर मफलर. तरी बरं आहे, एका गावात माझा असा वाऱ्यात कार्यक्रम होता, लोक घरून सतरंजा रगी शाली घेऊन आले, निवांत बसले होते. हात मुझे, मला शेवटी म्हणावं लागलं होतं, या हात मुझे दे दे ठाकूर. तसं नाही झालं पाहिजे, मनातून टाळ्या वाजवल्या पाहिजे. सांगू तुम्ही टाळ्या का वाजवल्या पाहिजे? कारण तुमची टाळ्याची दाद ही अविनाश भारतीची जायदाद आहे, जायदाद. आणि ती जायदाद मला इथून घेऊन जायची आहे, ती जायदाद मला घेऊन जायची आहे. म्हणून आपण सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय गणेशोत्सवाच्या, बोलू नका, गणेशोत्सवाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे. गणपती कुठं स्थापन केला आपण? खाली आहे का? बरं आहे. आमच्या भागामध्ये गणपती असतात सर, पण असे कार्यक्रम नसतात आमच्याकडे. मी काल आपण त्या गावात गेलतो, काल आवंढीला गेलतो, तिथले काही गणपती मंडळाला भेटी दिल्या मी. त्यांनी गणपतीसाठी कायमस्वरूपी मंदिर बांधले, कायमस्वरूपी. इथं तसंच आहे का? का पत्राचं केले, कसं केले? मानकेश्वर नाही, गणपती आता कुठं बसविलाय? मंदिरातच बसवलाय का? वा, मंदिरात गणपती बसवलाय. आमच्याकडे जरा पद्धत वेगळी आहे. आमच्याकडे पद्धत अशी आहे, आमच्याकडं 30 बाय 20चं 40 बाय 20चं पत्राचा शेड करतो. आणि नियम कसा आहे की गणपती मागं पाहिजे आणि शेड पुढं पाहिजे, म्हणजे मोकळा स्पेसमध्ये राहता येते, आरती वगैरे पावसा पाण्याची करता येते. आमच्याकडे तशी सिस्टीम नाही. आमच्याकडे 40 फुटाचा शेड असतोय असा उभा, आणि 10 फुटाच्या पुढं गणपती असते, मागं 30 फूट शेड मोकळाच असतो, 30 फूट शेड मोकळा असतो. आणि तुम्ही म्हणताल मग ते 30 फूट मोकळा कशाला असते? रात्रभर त्याच्यामध्ये एक कार्यक्रम सुरू असतो, टाळ्या नाही. आणि गणपतीच्या पाठीमागून आवाज येते, बादशाह, राणी, गुल्ल्या, यक्का. बघ काही काही तर एवढे डेंजर आहेत, काही काही मागं करते तिथपर्यंत ठीक आहे. ते 40 गावला मी कार्यक्रमाला गेलो आणि रिटर्न येता येता रस्ता हुकला आमचा, ते घाट जाम होता. आम्ही ते गौताळा अभयारण्यात दिसलो आणि त्या गौताळा अभयारण्यातून असं घाटाघाटाने जंगला जंगलाने एक गाव दिसलं, रस्ता कळना, मॅप बंद, काही चलना. मग त्यांना म्हणलं आम्हाला असं असं जायचंय. मग तिथं गणपती मंडळ दिसलं एक डबा. म्हणलं कुठं काही असं पण इथं कोणीतरी जागा असं. आम्ही तिथं गेलो, तिथं गणपतीच्या पुढंच चालू होतं.
मग मी त्यांना म्हणलं, दादा अरे आपल्या संस्कृतीमध्ये गणपतीला लय मोठं महत्व आहे, तुम्ही गणपतीच्या समोर पत्ते पिसायले. ते म्हणला मग गणपती कोणी चोरून नेला म्हणजे? रात्रभर काही काही मंडळ तर एवढं हुशार आहे. एका मंडळाला म्हणलं मी, अरे हे करू नका. ते म्हणला गबसा, आम्ही गावात पट्टी मागत नाही, सगळं किटीवर निघतंय. सगळं कशावर निघतंय? किटीवर निघतंय. पण एक वाक्य सांगू का, गणपतीच्या मागं गणपतीच्या पुढं बसून पत्ते पिसत आयुष्याचे पत्ते गेल्यापेक्षा या संस्कृतीचं महत्व आपल्याला कळावं म्हणून आपण प्रबोधनाचा कार्यक्रम घेतला ना. या मानकेश्वर गणेश मंडळाला माझा धन्यवाद. गरज आहे ही साहेब. मला विषय दिलाय भारतीय संस्कृती, आई वडील आणि आजची तरुण पिढी. तीन टप्प्यात विषय मांडणार आहे मी. आई वडील, आजची तरुण पिढी. सुरुवातीला आजची तरुण पिढी हा विषय मांडू. त्याचं कारण असं आहे की माझ्या समोर बसलेले सगळे तरुण आहेत, मीही तरुण आहे, विचार मंचाच्या वर बसलेलेही तरुण आहेत, समोर बसलेलेही बरेच तरुण आहेत. वयाचा आणि तारुण्याचा संबंध नसतो, आत्ताच सांगतो, वयाचा आणि तारुण्याचा संबंध नसतो. वय हे फक्त वाढदिवस साजरं करण्यापुरतं असतं. नाहीतर 25चा पोरगा 2 किलोमीटर चालला तर धाप लागून खाली बसतो, आणि 75चा म्हातारा अहो किती डोंगरा डोंगराने आला तरी तो थकत नाही. वयाचा आणि तरुणाईचा काही संबंध नसतो. कारण तरुणाईची व्याख्या सांगितली, तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता या तीन गोष्टी जिथं एकत्रित असतात ना तो तरुण असतो. जिथं तत्परता आहे, जिथं तपस्विता आहे, जिथं तरुणाई कुठं असते? तपस्विता, तेजस्विता आणि तत्परता. म्हणून तरुण वर्ग इथं बहुसंख्य संख्येने उपस्थित आहे. आणि गणपती म्हणलं की तरुणाईचा उत्सव असतो साहेब. गणपती म्हणलं की तरुणाईचा उत्सव. इकडे किती दिवसाचा आहे सर? 5 दिवस, 7 दिवस. आता काही काही भागात 5 दिवसाचा आहे, काही काही भागात 7 दिवसाचा आहे, काही काही भागात 10 दिवसाचा आहे, काही काही भागात 13 दिवसाचा आहे, बऱ्याच भागात 15 दिवसाचा आहे. गणेशोत्सव आपल्या आपल्या पद्धतीने साजरा. इकडे बघा, गणेशोत्सव आपल्या आपल्या पद्धतीने साजरा केला जातो. गणेशोत्सव म्हणजे आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा उत्सव आहे. बरीच मंडळी शहरामध्ये राहतात, बरीच मंडळी बाहेर राज्यामध्ये जाऊन राहतात, गोल्ड अँड सिल्वर असोसिएशन. पण ती मंडळी वर्षभरामध्ये एखाद्या वेळेस दिवाळीला येतील का नाही माहित नाही, पण गणेशोत्सवाच्या निमित्तानं गावाकडे वापसच येतात. कारण गणेशोत्सव म्हणजे आनंदाचा उत्सव असतो, आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. तरुणाईचा उत्सव असतो. पण गणपती मंडळामध्ये बी थोडा जरा वेगळा घोळ झालाय, बसवायला 8 जण बुडवायला 60 जण. ते असं बी जरा वाढत चालेल. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे बरं का. गणपती बसवायला 8 जण, बुडवायला 60 जण. गणपती आला तेव्हा एकटाच आला, जाताना आमचा गण्या चालला की र, आणि पुढच्या वर्षी येईल की र. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. त्या घोषणेत बी घोटाळा आहे. 27 तारखेला गणपती बसली आणि त्याच दिवशी एकानं घोषणा दिली, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. अरे म्हणलं थांब, आली ना.
थोडं थांब ना, अजून जायला वेळ आहे त्यांना, 10 दिवस राहू तर दे, 10 दिवस आनंदोत्सव तर करू दे. आणि गणपती हा लहान लेकरांचा सगळ्यात मोठा उत्सव आहे. मी कालच बोललो, गणपती माझ्या आयुष्यातला पहिला देव कोणता असेल तर तो गणपती. बाकीच्या माणसाला पहिली आरती पाठ होती गणपतीची, बरं आरती बी पाठ होत नाही, फक्त जयदेव जयदेव एवढंच पाठ असते. आरतीला जर 100 लोक उभे राहिले ना तर त्याच्यातल्या चौघाला आरती पाठ असतील, बाकीच्या 96 फक्त एकाच वाक्याची वाट बघते, जयदेवची. आणि जयदेव आला ना जोरात टाळ्या, जय देव जय देव, पुन्हा सायलंट. मग पुन्हा एकटाच म्हणतोय, पुन्हा वाट बघते, जयदेव आलं, जय देव जय देव, भलता जोर असतंय त्याच्यावर. बरं म्हणणारे बी नीट म्हणत नाहीत, फळीवर वंदना, वाट पाहे सजना, सदना नाही सजना, कसे म्हणते पण म्हणते. आणि शेवटला गणपती बाप्पा,
मोरया.
तुमच्याकडे नाही का गणपती?
हाय.
गणपती बाप्पा, गणपती हा सगळ्यात आवडतीचा देव आहे आपला.
मोरया.
शेवटच्या दिवशी लहान लेकरं रडतात, आमचा गणपती बाप्पा कुठं गेला, आमच्या गणपती बाप्पाला काय झालं, कशामुळे गेला गणपती बाप्पा. लेकरांची ती माझ्या तर आयुष्यातला पहिला गणपती, आणि गणपती हा देव पहिला ना. आम्ही तर लय मजा करायचो दादा. रवी दादा, माझ्या लहानपणीचा गणपती म्हणजे एवढं स्टँडर्ड कुठं होतं? आपलं डेकोरेशन म्हणजे बी जुन्या साड्या, डेकोरेशन म्हणजे जुन्या साड्या, साऊंड सिस्टीम म्हणजे ही नाही, ज्याच्या ज्याच्या घरी डीव्हीडी प्लेअर आणि साऊंड आहे त्याच्या प्रत्येकाचा एक एक साऊंड, त्याच्यावरच गाणं लावायचं. गाणं बी दुसरं नाही, एकच गाणं, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची गो, हे एक. आणि नाचायचं गाणं कोणतं? काटाशाचा आवाज तररर झाला र. बस, ह्याच्या पलीकडे काहीच नव्हतं. पण आनंद एवढा होता ना. 10 दिवस काय करायचं? काय नाही, 10 दिवस एक टीव्हीचं डबडं आणून ठेवायचं, एकच पिक्चर 10 दिवस दाखवायचं, दुसरा काहीच नव्हता आमच्याकडे. एकच ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आणि त्याच्यावर एकच पिक्चर. आणि आम्ही तर एकच दाखविता, मराठा बटालियन. तो पिक्चर होता एक मिलिटरी मधला, अलका कुबलचा. आणि आमच्या गल्लीतले नेमकं दोघ जण मिलिटरीत लागले होते. ते पिक्चर लावला की त्यांच्या दोघी बी आया अशा रडायच्या, आणि ते एवढंच म्हणायचं, उद्या बी लावा बरं का, उद्या बी लावा बरं का. तेव्हा काही व्हिडिओ कॉल नव्हता, तेव्हा काही नव्हतं. मग रोज आम्ही तो पिक्चर लावायचा, रोज आरती असायची, रोज उत्सव असायचा. प्रसादामध्ये काय नुसत्या लाह्यान साखर. पण तो जो आनंद होता ना, तो आता आनंद गणेशोत्सवातला संपत चाललाय. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं एकच सांगेल, गणेशोत्सव हा केवळ निखळ आनंदासाठी असावा आणि तो निखळ आनंद तुम्ही घ्यावा, ही प्रथम विनंती मी तुमच्या समोर करेन. काय वेगळेपण आहे गणेशोत्सवाचं? चला, गणपतीची पहिली पूजा होते सगळीकडं. पूजा कुठलीही असो, पहिला मान गणपतीला. ग्रंथ कुठलाही उघडा, पहिली ओवी गणपतीवर आहे. कुठलाही ग्रंथ उघडा, ओम गणेशाय नमः.
लग्नाच्या मंगळाष्टका म्हणताना पहिली मंगळाष्टका म्हणावी लागते स्वस्ती श्री गणनायकम, तिथूनच सुरुवात करावी लागते. पूजा कुठली करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ गजाननम भूतगणादि सेवितम कपित्थ जम्बू फलचारु भक्षणम उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. नमिला गणपती माऊली शारदा, किंवा ग्रंथ उघडा ओम गणेशाय नमः, इथूनच सगळ्या गोष्टीची सुरुवात आहे. गणपतीलाच पहिला मान आहे. कशामुळे मान आहे जरा विचार केला पाहिजे. गणपतीला मान आहे. मी कालच बोललो, मंगळाष्टिका पहिल्यांदा स्वस्ती असते दादा. स्वस्ती म्हणत नाही मी आता, जमते मला पण मी म्हणत नाही. एका गावामध्ये मी फॉर्म मध्ये मंगळाष्टिका म्हणली, समोरचं एक म्हातारा रडायला लागलं डायरेक्ट. त्याला म्हणलं बाबा रडाय काय झालं? बाबा म्हणले 4 वर्ष झालं मंगळाष्टिकाच ऐकली नव्हती, आज ऐकली. मी म्हणलं म्हणजे? ते म्हणले 4 वर्ष झालं आमच्या गावात कोणाचं झालं ना. मी म्हणलं का तुमच्या गावात पोरं नाहीत का? नाही नाही, 40 झाले पोरं, पण लग्न काय झालं? मंगळ अष्टिकाच कानावर पडली. चला विनोदाचा भाग सोडा. सगळीकडे गणपती बाप्पाला मान आहे. का मान आहे? माझ्या विषयामुळे त्या मान आहे. तो विषय सांगतो मी. माझ्या ज्या विषयातला पहिला शब्द आहे ना त्याच्यामुळं हा मान आहे. गणपतीला सगळीकडे पहिल्या पूजेचा मान होता. त्याचं कारण होतं दोन भावामध्ये शर्यत लागली होती. दोन भाऊ म्हणजे एक गणेशजी आणि दुसरे कार्तिकजी. गणपतीचे भाऊ कार्तिक स्वामी. या दोघांमध्ये शर्यत लागली. कोणती शर्यत लागली? कार्तिक स्वामी म्हणले या ब्रह्मांडाला कोण प्रदक्षिणा मारून येतंय ते बघू. तू अगोदर प्रदक्षिणा मारतोस का मी अगोदर मारू? गणेशजी म्हणले कशामुळं? अरे आपल्या दोघांमध्ये कोण बलाढ्य आहे, आपल्यामध्ये कोण शूर आहे, आपल्यामध्ये कोण वीर आहे हे समजलं पाहिजे ना. गणपती बाप्पा म्हणले काही हरकत नाही. शर्यत लागली होती ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारायची. गणपती बाप्पा विचार करतायत माझ्या चरण प्रदक्षिणा मारणं होईल का? कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर बसले, कार्तिक स्वामी निघून गेले. गणपती बाप्पाचं वाहन म्हणजे उंदीर. उंदरावर बसून ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारणं काय शक्य आहे? कशाचं शक्य आहे? गणपती बाप्पा निवांत बसले होते. कार्तिक स्वामी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारायला निघून गेले आणि इतक्यामध्ये गणपती बाप्पाच्या समोर स्वतःच्या आई वडिलांचं आगमन झालं. म्हणजे भगवान भोलेनाथ आणि पार्वती आई साहेबांचं आगमन झालं. आणि गणपती बाप्पाच्या डोक्यात एक विचार आला, तो विचार त्यांनी अंमलात आणला. काय केलं गणपती बाप्पांनी? आई वडिलांना सिंहासनावर बसवलं, दोघांच्याही चरणाला स्पर्श केला आणि कार्तिकजी यायच्या अगोदर 3 प्रदक्षिणा स्वतःच्या आई वडिलांच्या भोवती मारल्या. प्रदक्षिणा मारणं संपलं, इतक्यात कार्तिक स्वामी परत आले आणि कार्तिकानं विचारावं, सांगा न्याय निवाडा करा, मी जिंकलो, मी आज गणेशाला हरवलं, आज मी गणेशापेक्षा वरचढ ठरलो, सांगा ना याच्यात विजय कोणाचा झाला? गणपती बाप्पा शांत बसलेले आणि भगवान भोलेनाथानं उत्तर दिलं, कार्तिकेय तू ही स्पर्धा हरलास. का हरलास? कारण तू ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारलीस, याच्यात तू जिंकलास. पण गणेशानं स्वतःच्या आई वडिलाच्या भोवती 3 प्रदक्षिणा मारल्या, म्हणजे तुझी ब्रह्मांडाला एकच प्रदक्षिणा झाली. पण गणपतीनं आई वडिलाच्या भोवती प्रदक्षिणा मारून ब्रह्मांडाला 3 वेळा प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य पदरात पाडलं. आणि भगवान भोलेनाथानं सांगितलं, आई वडिलापेक्षा जगात दुसरं काहीच मोठं नाही.
हा विचार जर गणेशाला कळाला, हा विचार जर गणपती बाप्पानं केला, तर तिथं वर दिला की गणेशा, यानंतर माझ्या आधी सुद्धा तुला पूजलं जाईल, माझ्या आधी सुद्धा तुझी आठवण केली जाईल, माझ्या अगोदर सुद्धा तुला नमस्कार केला जाईल. म्हणून गणपती बाप्पाला सगळीकडे पहिला मान मिळाला. याचा अर्थ काय सांगून जातो, आमच्या देवदैवता अवतारिक कथांनी सुद्धा स्वतःच्या मानवी जीवनातलं पहिलं मूळ तत्व सांगितलं की आई वडिलांपेक्षा मोठं कुणी नाही. आणि माझ्या विषयाची सुरुवात आहे आई वडील. आई वडिलांपेक्षा जगाच्या पाठीवर कोणीच मोठं नाही, हे देवानं देवाच्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. ब्रह्मांडाला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य एकीकडं आणि स्वतःच्या मायबापाला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य एकीकडं. चला पुढं अनेक दाखले देईल, आई वडिलापेक्षा मोठं कोणीच नाही. पंढरपूर तुम्हाला इथून जवळ आहे, बरोबर आहे, एक 101 किलोमीटर असेल, 70 किलोमीटर तुम्हाला पंढरपूर आहे. पंढरपूर मी वारकरी माणूस आहे, वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, मी कीर्तनकार माणूस आहे. माझ्याकडे बघून वाटत नाही पण मी आहे, मी कीर्तनकार माणूस आहे, माझ्याकडे बघून वाटत नाही रवी दादा. कीर्तनकार म्हणले की लोकांच्या डोक्यात तीन गोष्टी फिट आहेत. कीर्तनकार म्हणले की त्याची भली मोठी गाडी, त्याची बदक्याची बदक्या बॉडी, लांब लचक दाढी. मी गाडी उगा आता घेतली, 2 वर्ष झालं, बॉडी तुमच्या समोर उभी आहे. दाढी आता आता ठेवायला लागलोय, कारण सध्या दाढीवाल्याचा जमाना आहे, आहे का नाही? आपल्याकडं बॉडी नाही, दाढी नाही, आपली काडीवर माडी आहे, पण रोज खेडोपाडी जाऊन समाज प्रबोधन करतोय. आणि आज त्याच निमित्तानं तुमच्या गावात उभा आहे, याच निमित्तानं तुमच्या गावात उभा आहे. म्हणून ऐका, पंढरपूरचं देवस्थान इथं उभा आहे. तो विठ्ठल पांडुरंग, सर्वांचा पांडुरंग, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्यांकडे समदृष्टीने पाहणारा पांडुरंग विटेवर उभा आहे. का उभा आहे? याचं कारण फक्त एकच आहे, पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली म्हणून तो पांडुरंग तिथं उभा आहे. पुंडलिकानं आई वडिलांची सेवा करावी आणि पांडुरंगानं मागून हाक मारावी आणि पांडुरंगानं मागून हाक मारल्याबरोबर पाठीमागं वीट फेकण्यात यावी आणि पाठीमागं वीट फेकल्या फेकल्या त्या विटेवर देवानं उभं राहावं. किती दिवस उभं राहावं? तर युगे 28 विटेवरी उभा, युगे झाली 28. संत तुकारामांचा एक प्रमाण आहे, संत तुकारामांचा एक अभंग आहे, पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत तुका म्हणे मात धन्य त्याची. चला दुसरा विषय, याच भारतामध्ये जे काही महापुरुष झाले त्या महापुरुषांनी स्वतःच्या आई वडिलांना जास्त महत्व दिले. माझा विषय जो आहे त्या विषयाच्या भोवती येतोय, मी दाखले देते. आणि एक लक्षात ठेवा, आपण आपल्या आई वडिलांपेक्षा दुसऱ्याला जास्त महत्व देत असू ना, तर मग आपल्या आयुष्याला किंमत नसते. याच्यावर मी शेवटी येईलच. आई वडील किती महत्वाचे सांगितले, इतिहासातली कुठलीही नोंद करा, कुठलीही नोंद करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी मातेनं तलवार दिली होती. या गोष्टीबद्दल वाद आहे.
आणि माझं असं स्पष्ट मत आहे, मला एका पत्रकारानं विचारलं होतं आणि मी त्याला सांगितलं होतं, शिवाजी महाराजांना भवानी मातेनं तलवार दिली का नाही आपल्याला माहित नाही, पण आपल्याला एक गोष्ट 100% गॅरंटीनं माहिती आहे की शिवाजी महाराज लढायला जाताना मासाहेब जिजाऊंच्या हस्ते तलवार घ्यायच्या आणि त्यांच्या चरणाला स्पर्श करून निघायचे. मा जिजाऊंचा आशीर्वाद होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जिंकून यायचे, हे 100% आपल्याला माहिती आहे.